बातमी तुम्हाला सावध करणारी आहे. तुमच्या आवडत्या मॅगीची बातमी आहे. मॅगीमध्ये किडे आढळलेत. होय, मॅगीमध्ये किडे आढळल्याचा व्हिडिओ viral होतोय. देशभरात लाखो लोक मॅगी खातात, मात्र viral होत असलेला व्हिडिओ खरा आहे का? खरंच मॅगीत किडे आढळलेत का? याची आम्ही पडताळणी केली तेव्हा सत्य काय समोर आलं पहा.
तुमच्या मॅगीत किडे. हा व्हिडिओ खरा आहे का? मॅगीत किडे फिरणारे हा व्हिडिओ नक्की कुठला आहे? आरोग्याशी खेळ होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी हा व्हिडिओ नीट पाहूयात. मॅगी नूडल्सची पॅकेजिंग तारीख मे दोन हजार चोवीस आहे. मॅगीच्या पाकिटची एक्सपायरी तारीख जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. पाणी गरम करून त्यात मॅगी टाकली. पाण्यात नूडल्स टाकल्यानंतर किडे पाण्यात तरंगू लागले. या मॅगीची एक्सपायरी डेटही संपलेली नाहीये, तरी देखील मॅगीत किडे आढळल्याचा दावा करण्यात आलाय.
तीन दिन पहले मैं मैगी के पैकेट पड़ोस की दुकान से खरीद के लाया और घर में जैसी बनाने के लिए मैंने उसको पानी में डाला तो उसके बाद उसमें कीड़े तैरने लगे। इसकी शिकायत मैंने नेशनल उपभोक्ता केंद्र में कर दी।
मॅगी ही लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच जण खातात. दोन मिनिटात चटकन आणि पटकन नाश्ता म्हणजे मॅगी. जेवण बनवता येत नाही अशी ही व्यक्ती मॅगी बनवून खाऊ शकते. त्यामुळे हा विषय सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे. हा आरोग्याचा प्रश्न असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्यावेळी एका व्यक्तीनंच हा व्हिडिओ viral करून याची तक्रार राष्ट्रीय ग्राहक मंचाकडे केली आहे. मॅगीत किडे आढळल्याचा व्हिडिओ मध्य प्रदेशातल्या जबलपूरचा आहे. मॅगीत किडे आढळल्याचा दावा अंकित सेंगरनं केलाय. मॅगी गरम पाण्यात टाकल्यानंतर त्यात किडे दिसले. मॅगीत किडे दिसताच अंकित सेंगरनं ग्राहक मंचाकडे तक्रार केली. याआधी जून दोन हजार पंधरामध्ये मॅगीमध्ये मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात केमिकल असल्याच्या आरोपानंतर सहा महिन्यांसाठी बंदी घालण्यात आली होती. आता मॅगीत किडे सापडल्यानं मॅगी पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे अशी किडे असलेली मॅगी खाल्ल्यानं आरोग्यास काय हानी पोहोचू शकते हे देखील आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतलं.
टू मिनिट्स बनवा, खायला द्या पटपट, अशा पद्धतीची जी घाई असते अशा ठिकाणी हे ओव्हरलुक होण्याची शक्यता खूप असते. अनेक पद्धतीचे जंतू आपल्या पोटात जातात, त्याच्यामधनं निर्माण होणाऱ्या म्हणजे सिस्टिसर्कोसिस नावाचा एक आजार आहे, त्याच्यातनं निर्माण होणा होणाऱ्या गोष्टी ह्या अनेक वर्षांनी तुम्हाला दिसतात की जे मेंदूमध्ये किडे सापडलेत, डोळ्यामध्ये सापडलेत, वेगवेगळ्या अवयवांमध्ये सापडलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.